खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी रक्षाबंधन निमित्त जादा बस सेवेचं नियोजन. रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला बस स्थानकावर नेहमी प्रवाशांची गर्दी होते. त्यामुळे संभाव्य गर्दी विचारात घेऊन प्रवाशांच्या सोयीसाठी येथील शिवतीर्थ इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकावरून सोमवारी 19 ऑगस्ट इचलकरंजी, नृसिंहवाडी, कोल्हापूर, वडगाव, वठार, मिरज, सांगली, निपाणी, सोलापूर, पुणे या प्रमुख मार्गावर जादा वाहतुकीचं नियोजन करण्यात आलंय. इचलकरंजी आगारामार्फत बसेस उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर इचलकरंजी शहर, हातकणंगले तालुका व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्यासह अधिकाधिक प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आगार व्यवस्थापकांनी केलंय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.